भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दल उत्तर जिल्हा नांदेड यांच्या वतीने सूर्यपुत्र भैयासाहेब यशवंतराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खुली जिल्हास्तरीय वयस्कर पुरुषांची चालण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा महात्मा फुले चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत होणार असून विविध वयोगटातील स्पर्धक सहभागी होणार आहेत. प्रथम पारितोषिक 3000 रुपये, द्वितीय पारितोषिक 2000 रुपये व तृतीय 1000 रुपये अशी बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर सुरेश पांडुरंग शिंदे असून प्रमुख पाहुणे, आयोजन समिती व मार्गदर्शक मंडळींच्या उपस्थितीत हा उपक्रम पार पडणार आहे. समाजातील ज्येष्ठ नागरिकांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि आरोग्य जनजागृतीसाठी ही स्पर्धा महत्त्वाची ठरणार आहे. स्पर्धा शुक्रवारी 12 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजता घेण्यात येणार असून नोंदणीसाठी आयोजक मंडळाने संपर्क क्रमांक जाहीर केले आहेत. हा उपक्रम सामाजिक सलोखा व आरोग्यदायी जीवनशैलीचा संदेश देणारा ठरत आहे.
जय भीम. मी सुरेश गजभारे, भारतीय बौद्ध महासभेचा जिल्हा उपाध्यक्ष, समता सैनिक दलाचा नांदेड जिल्ह्याचा प्रमुख. आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्या नांदेड जिल्ह्यामध्ये सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या वयस्कर लोकांची चालण्याची स्पर्धा आपण आयोजित करतो आणि ह्या स्पर्धेमध्ये ज्यांचं वय 60 वर्षाच्या वर आहे अशाच लोकांसाठी हे स्पर्धा आम्ही आयोजित करतो. सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या जीवनामध्ये खूप हाल अपेक्षा केलेल्या त्यांच्या शारीरिक जीवनामध्ये, असं हे त्यांचं औचित्य साधून आम्ही आमच्या इथल्या वरिष्ठ लोकांचा चांगली त्यांची प्रकृती राहावी आणि त्यांना चांगलं निरोगी आरोग्य लाभावं ह्या उद्देशानं आम्ही ह्या जयंतीचं औचित्य साधून आम्ही वयस्कर लोकांच्या चालण्याची स्पर्धा ठेवतो आणि ही स्पर्धा दिनांक 12/12/2025 रोजी आहे. ही स्पर्धा जवळपास नांदेड येथील महात्मा फुले पुतळ्याच्यापासून सुरुवात होती सकाळी ठीक 7 वाजता आणि ती स्पर्धा शिवाजीनगर मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ ही संपन्न होती आणि जो कोणी त्यामध्ये पहिला, दुसरा आणि तिसरा येईल ते आमचे पंच कमिटी ठरवून त्यांना जो पहिला आला त्याला आम्ही 3000 रुपये देणार आहोत, जो सेकंड आलेला आहे त्यांना आम्ही 2000 रुपये देणार आहोत आणि जे थर्ड आलेला आहे त्यांना आम्ही 1000 रुपये देणार आहोत. असं रोख बक्षीस या ठिकाणी आयोजित ठेवण्यात आलेलं आहे. आणि ह्या कार्यक्रमाला म्हणून आमच्या <clears throat> भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय ट्रस्टी आदरणीय राजाराम बडगे साहेब हे आमचं या कार्यक्रमाला उपस्थित लाभणारं आमचं वैभव या ठिकाणी आहे. म्हणून आणि दुसरे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुयश शिंदे साहेब, डॉक्टर जोंधळे साहेब आणि सिद्धार्थ जोंधळे साहेब आणि आमचे पूज्यनीय भंते आमचे भैया बोधी सर, भैया बोधी, पूजनीय भंते आमचे शीलरत्न हे सुद्धा आम्हाला आशीर्वाद म्हणून ह्या ठिकाणी येणार आहेत. या कार्यक्रमाला पुन्हा एकदा या जिल्ह्याचे अध्यक्ष हे उद्घाटक आहेत आणि याचे प्रमुख पाहुणे म्हणून आमचे कामगार नेते गणेश शिंगे आणि गणेश शिंगे हे सुद्धा येणार आहेत. आणि नांदेड येथील समाजसेवक मनीष कांबळे हे आंबेडकर नगरचे एक धडाडीचे कार्यकर्ते आहेत, ते सुद्धा या आमच्या या स्पर्धेला भेट देणार आहेत, त्यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तसेच प्रभाकरराव नांदेडकर आमच्या भारतीय बौद्ध महासभेचे हे माजी राष्ट्रीय संघटक आहेत, हे सुद्धा ह्या ठिकाणी राहणार आहेत. तसेच दामोदररावजी सरकटे साहेब आणि सुभाष नरवाडे साहेब हे आमच्या जिल्ह्याचे वरिष्ठ पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी राहणार आहेत. आणि माधवदादा जमदाडे हे सुद्धा या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आहेत. या अशा चांगल्या प्रमुख लोकांच्या उपस्थितीत ह्या स्पर्धा चांगल्या वातावरणामध्ये सकाळी सुरू होणार आहेत. ही स्पर्धा आम्ही जवळपास 2008 पासून ही स्पर्धा घेतो. मध्यंतरीच्या काळामध्ये कोविडचा असल्यामुळं 2-3 वर्ष आम्ही हे स्पर्धा स्थगित केल्या होत्या आणि आता पुन्हा एकदा ह्या वर्षी आम्ही नव्याने चालू करत आहोत आणि ही स्पर्धा आम्ही नेहमीच घेणार आहोत. आणि आमच्या या नांदेड जिल्ह्यातील नव्हतं, पूर्ण महाराष्ट्रातील जे कोणी ह्या स्पर्धेत भाग घेते त्यांच्यासाठी आम्ही एक मनोकामना आहे की त्यांचं शरीर चांगलं निरोगी राहावं, असंच आमची या ठिकाणी भावना आहे. आणि या स्पर्धेला कोण्याही जातीचे वयस्कर जे ज्यांचं 60 वर्ष आहे ते भाग घेऊ शकतात, याच्यामध्ये असं काहीही नाही. म्हणून मी इथल्या नांदेड जिल्ह्यातल्या सर्व आमच्या वरिष्ठ यांना विनंती करणार आहे की या स्पर्धेमध्ये आपण भाग घेऊन आमची शोभा वाढवावी, एवढंच बोलतो आणि धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. मी आनंद प्रभाकरराव जोंधळे, सेवानिवृत्त PSI, भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा उत्तर नांदेडचा सरचिटणीस आहे व समता सैनिक दलामध्ये काम करत आहे. आत्ताच आमचे सुरेश मेजर गजभारे यांनी एक आवाहन केलं आहे सर्व जनतेस, सर्व जाती धर्माच्या लोकांनी ज्यांचं वय 60च्या वर्षे वरी आहे त्यांनी 20 रुपये फी ऍडमिशन देऊन महात्मा फुले पुतळा या ठिकाणाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याच्या ठिकाणी सर्व चालणाऱ्या व्यक्तींचा समारोप व कार्यक्रम होणार आहे. त्याच्यामध्ये 3000, 2000, 1000 असं बक्षीस ठेवण्यात आले आहे. तर सर्व भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा शाखेचे पदाधिकारी व शहर शाखा उत्तरचे पदाधिकारी व सर्व नांदेड शहरातील कार्यकर्ते, नेते मंडळी हे दिनांक 12/12/2025 रोजी महात्मा पुतळा येथे एक झेंड्याची दिशा दाखवून या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. मी सर्व जाती धर्माच्या लोकांना आणि व्यक्तींना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त या चालण्याच्या स्पर्धामध्ये सहभाग घ्यावा, नोंदवावा आणि 20 रुपये ऍडमिशन फी आहे त्यांनी आमच्या पंच कमिटीकडे म्हणजे ज्यांच्याकडे नाव नोंदणी आहे त्यांच्याकडे द्यावे. आताच आम्ही या ठिकाणी नांदेड शहरात पाम्पलेट वगैरे वाटण्याचं काम करीत आहोत आणि सर्व वार्डातील नांदेड शहरातील हे बॅनर वगैरे आणि पॉम्पलेट आम्ही लावणार आहोत. सर्व जनतेस माझी कळकळीची विनंती की या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये त्यांनी सहभाग नोंदवावा आणि सर्वांचं आरोग्य लाभदायक राहील मी अशी प्रार्थना करतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.